नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल शर्यत वेडामध्ये. मित्रांनो, आपण परत एक नवीन मैदानाचे अपडेट घेऊन आलो आहोत. तर बघूया आता हे मैदान कुठे आयोजित केले आहे, कशाबद्दल आयोजित केले आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगू. माननीय युवराज दत्ताजीराव पाटील बापू यांच्या 71व्या वाढदिवसानिमित्त भव्य गोकुळ केसरी बैलगाडी शर्यतीचे नियोजन केले आहे. तर हे मैदान रविवार दिनांक 4 जानेवारी 2026 रोजी सकाळी 9 वाजता सुरू होणार आहे. हे मैदान एकूण 6 गटांमध्ये पार पडणार आहे. तर बघूयात आपण हे 6 गट कोणते व त्याचे बक्षीस काय आहे. पहिला गट, सांगाव मर्यादित भव्य गावगन्ना घोडा व बैल बैलगाडी शर्यत. त्याचे बक्षीस पुढीलप्रमाणे. प्रथम क्रमांक 10,000 रुपये, द्वितीय क्रमांक 7,000 रुपये आणि तृतीय क्रमांक 5,000 रुपये. तसेच या गटासाठी प्रवेश फी 1,000 रुपये असणार आहे. दुसरा गट, घोडा व बैल बैलगाडी शर्यत. त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी 15,000 रुपये, द्वितीय क्रमांक 10,000 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 7,000 रुपये असणार आहे. तसेच या गटासाठी प्रवेश फी 1,500 रुपये असणार आहे. तिसरा गट, ओपन आदत गट बैलगाडी शर्यत. त्याचे बक्षीस पुढीलप्रमाणे. प्रथम क्रमांक 15,000 रुपये, द्वितीय क्रमांक 10,000 रुपये आणि तृतीय क्रमांक 7,000 रुपये असणार आहे. तसेच या गटासाठी प्रवेश फी 1,500 रुपये असणार आहे. चौथा गट, दुसा चौसा गट बैलगाडी शर्यत. त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी 21,000 रुपये, द्वितीय क्रमांक 15,000 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 10,000 रुपये असणार आहे. तसेच या गटासाठी प्रवेश फी 2,100 रुपये असणार आहे. पाचवा गट, जनरल ब गट बैलगाडी शर्यत. त्याचे बक्षीस पुढीलप्रमाणे. प्रथम क्रमांक 31,000 रुपये, द्वितीय क्रमांक 21,000 रुपये आणि तृतीय क्रमांक 11,000 रुपये असणार आहे. तसेच या गटासाठी प्रवेश फी 3,100 रुपये असणार आहे. शेवटचा आणि सहावा गट, जनरल अ गट बैलगाडी शर्यत. त्याचे बक्षीस पुढीलप्रमाणे. प्रथम क्रमांक 71,000 रुपये, द्वितीय क्रमांक 51,000 रुपये आणि तृतीय क्रमांक 31,000 रुपये. तसेच या गटासाठी प्रवेश फी 7,100 रुपये असणार आहे. मैदानाच्या नियम व अटी या सर्व शासनाच्या नियमानुसार असणार आहेत. मैदान 100% क्लिअर होईल. बॅटरी काठी चालणार नाही. बक्षीस क्लिअर देण्यात येईल. तर मित्रांनो, कोण होणार गोकुळ केसरी मानाच्या किताबाचा मानकरी? कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.